नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी जाते लोकल तूर, जास्तीचा दर आहे सहा हजार सातशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी जाते लोकल तूर, आवक आलेली त्रेपन्न क्विंटल, जास्तीत दर तीन सात हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती वरुड या ठिकाणी जाते लाल तूर, आवक आलेली एकशे त्र्याण्णव क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. वरोरा या ठिकाणी जाते लाल तूर, आवक आलेली एकोणीस क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती आष्टी कारंजा या ठिकाणी आष्टी कारंजा या ठिकाणी जाते लाल तूर, जास्तीचा दर आहे सात हजार सहा एकशे शहात्तर क्विंटल, आवक आलेली, जास्तीचा दर सात हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल.